लोकनेते दिबा पाटील यांचे नाव नवी मुंबई विमानतळाला देण्यात यावे या मागणीसाठी खासदार बाळ्यामामा यांच्या पुढाकाराने बावीस डिसेंबर रोजी मानकोली नाक्यावरून थेट विमानतळापर्यंत भव्य पायी मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या मोर्चाच्या जनजागृतीसाठी सध्या विविध गावांमध्ये भेटीगाठी घेऊन नागरिकांशी थेट संवाद साधण्यात येत आहे. या उपक्रमात शेतकरी, माता भगिनी, तरुण तसेच सामान्य नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. या पार्श्वभूमीवर कल्याण आणि डोंबिवलीतील विविध गावांमध्ये तसेच भिवंडीतील गुंदवली परिसरात जनजागृती रॅली काढण्यात आली. राज्य सरकारने सव्वा तीन वर्षांपूर्वी केंद्र सरकारकडे पाठवलेला नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या नामांतराचा प्रस्ताव अद्याप प्रलंबित आहे. एकीकडे पंचवीस डिसेंबरपासून विमानतळ सुरू करण्याच्या घोषणा केल्या जात असताना नामकरण होत नसल्याने बावीस डिसेंबर रोजी भव्य पायी मोर्चा आयोजित करण्यात आल्याची माहिती खासदार बाळ्यामामा यांनी दिली.
गेली अकरा वर्ष हा संघर्ष सुरू आहे. विमानतळ चालू झालेलं आहे आणि पंचवीस तारखेपासून <clears throat> रेग्युलर टेकऑफ आणि लँडिंग हे चालू होणार आहे. आणि आम्हाला शब्द होता की त्याच्या अगोदर या विमानतळाला राष्ट्रीय नेते स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचं नाव दिलं जाणार आहे, परंतु आत्तापर्यंत अशी कुठलीही प्रोसिजर ही झालेली नाही. आणि म्हणून येत्या बावीस तारखेला सगळ्या भूमिपुत्रांच्या वतीने, ज्याच्यात आमचे सगळे जेही या पाचही जिल्ह्यात संघटना काम करतात, आमची कृती समिती असेल, आम्ही सगळेजण मिळून हा मोर्चा येत्या बावीस तारखेला भिवंडीतून सुरू होणार आहे. पायी पायी दिंडी सोहळा असेल आणि तो थेट विमानतळापर्यंत पोहोचणार आहे. आणि आम्हाला आमची मागणी जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे. की आमचे डोंबिवली विभागातील सत्तावीस गावगाड संघर्ष समिती असेल, त्यांचे सगळे सहकारी, आमच्या माता भगिनी या सगळ्यांच्या वतीनं इथं जनजागृती रॅलीचं आयोजन केलेलं आहे, जेणेकरून लोकांमध्ये एक जागृती व्हावी. आणि मला कल्पना आहे की याच्याने लोकांचा देखील उत्स्फूर्त असा पाठिंबा, सपोर्ट हा या आंदोलनाला असणार आहे आणि म्हणून त्याच्या संदर्भातच जनजागृतीसाठी रॅली आहे.
अ, ही रॅली जनजागृतीसाठी रॅली आम्ही काढलेली आहे. विविध ठिकाणी, फक्त गुंदवली गावातच नाही, विविध ठिकाणी पाचही जिल्ह्यामध्ये रॅलीचं आज आयोजन केलेलं आहे. या येत्या चार पाच दिवसात सगळीकडे जनजागृती चालू केलेली आहे. आपली बावीस तारखेला आपण दिंडी मार्च याचं आयोजित केलेलं आहे, मानकोली नाकापासून ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळा पोचण्यासाठी, आणि तिथे दिबा पाटील साहेब यांचं नाव द्यावा म्हणून ही रॅली आम्ही काढत आहे. आणि बावीस तारखेला सकाळी नऊ वाजल्यापासून ही रॅली निघणार आहे.
काय रॅलीची अ, सुरुवात कुठून होणार आहे आणि कशा पद्धतीने रॅली असणार आहे?
सकाळी नऊ वाजता सुरुवात होईल बावीस तारखेला मानकुलीपासून, आणि इथे मोठ्या संख्येने सर्व स्थानिक भूमिपुत्र व सर्व समाज घटक, सर्व पक्षाचे लोक असतील याच्यात, आणि त्या रॅलीला पोचण्यासाठी तीन दिवस लागतील. विविध ठिकाणी स्टॉप असेल आणि त्या, त्या, त्यासाठी सर्व भूमिपुत्र हेच नेतृत्व करत आहे.
आजच्या रॅलीला कसा प्रतिसाद मिळाला?
आजची रॅली रॅली तसं जनजागृती आहे. जनजागृतीचा फक्त व्हॉट्सॲपवर मेसेज केल्यानंतर तुम्ही बघत असाल की किती मोठ्या संख्येने लोकं आलेली आहे. हे तर आपल्या याच गावात आहेत, पण तुम्ही इतर सगळ्या गावात आज सत्तावीस गावांमध्ये पण त्यांनी जनजागृती केलेली आहे. सर्व इतर गावातही ठिकठिकाणी कट्टा मीटिंग जी आपण बोलतो तीही सगळीकडे नियोजन केलेलं आहे आणि त्यासाठी चांगला लोकांचा खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतो आहे.
लोकांना, नागरिकांना काय आवाहन कराल?
मी सर्व नागरिकांना आवाहन करेन की तुम्ही आता पक्षपात सगळा सोडून घ्या, कारण की शेवटच्या टप्प्यात ही लढाई पोचलेली आहे आणि या शेवटच्या टप्प्यात ही लढाई आता पंचवीस तारखेला टेक ऑफही होणार आहे. तरी अजूनही कुठल्याही प्रकारची केंद्र सरकारकडे कुठल्याही प्रकारची केंद्रात दखल देखील घेतलेली नाही, नोटिंग देखील केलेली नाही, अजून कॅबिनेटमध्ये प्रस्ताव देखील मांडलेला नाही. तर या गोष्टीचा कन्क्लुजन एवढाच आहे की आता नाही तर कधीच नाही. त्याला बोलतात ना अभी नाही तो कभी नाही, तीच परिस्थिती आता येऊन टेचलेली आहे. एक छोटासा विषय आहे स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचं नाव देण्यासाठी, त्याला देखील अकरा अकरा वर्ष जातात. तर ही खरं तर शोकांतिका आहे, पण त्यासाठी आता बावीस तारखेला सगळा काही सोडून सर्वांनी एकत्र या आणि बावीस तारखेला जी रॅली आपण आयोजित केली, दिंडी मार्च जो आयोजित केला, त्यासाठी नऊ वाजता सकाळी सर्वांनी हजर राहून सर्व कामधंदा सोडून पोचावा, हीच विनंती करतो मी सर्वांना.